माझी वदवितो वाणी जयाने धरली धरणी स्वामी सत्ता. नेणे अर्थ काही नवती माझे बोल बोले पांडुरंग. माझ्या बळे नाही मी बोलत शिकविता धनी वेगळाची. सखा कृपावंत वाचा त्याची वदे साक्षित्वे सिवाणी नारायणी निश्चित. विठ्ठल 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 विठ्ठल. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. तू तू या सगळ्या अनर्थाचं मूळ आहेस. होय, तूच. तुझ्या कारणे गावातले विद्वान पंडित आम्हाला हिणवतात. त्यांच्या लेखी गावातला मूर्ख वाणी मी शेर सव्वा शेर धान्याचा हिशेब करायचा आणि चरितार्थ चालवायचा हे करायचं सोडून धर्मावर भाष्य करतो. सकाळ संध्याकाळ देवळात जायचं, देवदर्शन घ्यायचं, वाडगाभर तेल जाळून वाद जाळायची सोडून शास्त्री पंडितांनी आखून दिलेला भक्तिमार्ग सोडायला सांगतोस ना लोकांना, मग भोग भोग आता त्याची फळं. पण माऊली किती भोगायची, किती भोगायची? या एवढ्या अभंगातील एक ओवीही न पाहिलेल्या वाचलेल्या कुणी या गाथेची टिंगल करावी. कोणी याला चौर्य कर्म म्हणतं तर कोणी म्हणतं हे शब्द तुकयाचे नाहीतच म्हणे. अरे मी तरी कुठं म्हणतोय बाबांनो हे शब्द माझे आहेत म्हणून. हे तो गनीम आहेत, गनीम माझ्यावर चाल करून आले. हे शब्दरूपी गनीम असाच बेसावध असताना हल्ला करतात माझ्यावर आणि मग मी माझा राहत नाही माऊली, मग मी कुणाचाच राहत नाही. असह्य होतं ते शब्दांचं ओझं आणि विजेचा लोळ उठावा तसे अभंग प्रसवतात. ते शब्दांचं ओझं माझं नसतं ग बाई, माझं नसतं. मग जे माझं नाही ते देऊन नको टाकायला म्हणून तुझ्या या कागदांवर खरडतो काहीतरी.
कुणी याला चौर्य कर्म म्हणतं तर कुणी अभंग. आता तूच सांग, तू आहेस तरी कोण? आणि तुझ्या कागदावर खरडलेले ते शब्दही आमचे कोण आहेत ग? नाही, असं गप्प बसून चालणार नाही तुम्हाला शब्दांनो. आज तुम्ही बोललं पाहिजे, माझ्या शंकांना उत्तरं दिली पाहिजे. का मगाशी गावातून येताना विद्वानांच्या घरातून ऐकू आलेली मुक्ता फळं ऐकून तुम्हीही निशब्द झाला, पण असं निशब्द बसून चालणार नाही तुम्हाला. आज तुम्ही बोललं पाहिजे. आजवर तुम्हा कारणे झालेल्या अपमानांची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील. हे असा तुमच्याशी बोलत बसलोय ना, ते पाहिल ऐकेल कुणीतरी आणि गावात जाऊन आवई उठवेल. तुका याला खूळ लागले, नदीकाठी एकटाच बोलत बसलाय कुणाशी तरी, आणि खूळ लागल्यासारखं सारं देहूगाव दिवसभर आमची टवाळी उडवत बसेल. अरे पण त्यांना कोणीतरी सांगायला हवं, आम्ही एकटे नसतो बोलत. गेले काही दिवस आम्ही एकटे नाहीच आहोत मुळी. अवती भोवती सतत निरंकाराचा वास आहे माऊली, आणि तो दिसत नाही, तो जाणवावा लागतो. आणि तो जाणवण्यासाठी या मळक्या गोधडीचे दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, एक हृदय काही उपयोगाचं नाही. त्यासाठी या कुडीची रंध्रन रंध्र कान, नाक, डोळे आणि हृदय व्हायला पाहिजे. निरंकाराला निरंकाराने साथ घातली की त्या पांडुरंगाचे शब्द ऐकू येतात, आणि मग त्याच्याच बोटातल्या बोरून ते तुझ्या या कागदावर उमटतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, मगाचपासून फक्त मीच बोलतोय, तू डिंब आहेस. एकदा बघतो बाई, तुझ्या कागदावर उमटलेले आमचे शब्द तरी खरे आहेत हो, नाही तर या खुळ्या निरंकाराची पाटी कोरीच असायची. आहेत आहेत शब्द आहेत. करीतो कवित्व म्हणाले कोणी नवे माझी वाणी पदरची, माझी युक्तीचा नव्हे हा प्रकार, मज विश्वंभर बोलवितो. कायमी पामर जाणे अर्थवेद, वदवी गोविंद तेची वदे. निमित्त मानसी बैसविते आहे, मी तो काही नव्हे. माझी वदवितो वाणी, जयाने धरली धरणी स्वामी सत्ता. नेणे अर्थ काही नवती माझे बोल, बोले पांडुरंग.
माझ्या बळे नाही मी बोलत, शिकविता धनी वेगळाची. सखा कृपावंत वाचा त्याची, वदे साक्षित्वे सिवाणी नारायणी निश्चित. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ही पोतडीच या अनर्थाचं मूळ आहे. हीच देतो भिरकावून इंद्रायणीच्या पाण्यात आणि बसतो इथे वाट पाहत ठाण मांडून त्याच्या चमत्काराची. विठ्ठल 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 विठ्ठल. घे घे बा विठ्ठला, झिडकारलं मी तुला, उतरवलं मी तुझं ओझं माझ्या माथ्यावरच. तान भूक हरवून नाचवलंस ना या डोंगरावरती, आता इथेच ठाण मांडून बसतो अन्न पाण्याशिवाय. एक तर तुझ्या असण्याची प्रचिती दे, नाहीतर माझी ही निरुपयोगी काया तरी झडून जाऊ दे इंद्रायणीच्या डोहाकाठी. वाळो जन्मज म्हणत शिंदळी, परिहा वनमाळी न विसंबे, सांडुनी लौकिक झालिये उदास, नाही भयास जीवित्वाची. नायके वचन बोलता या लोका, म्हणे झाले तुकाश हरिरत. विठ्ठल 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 विठ्ठल.